काल आमचा तुमचा संबंध नाही म्हणलं आणि त्यांनीच रडायला लागलं परत. मी पोरासनी असं म्हणलो, त्यांना वाईट वाटायला लागलं. मला नाही तर काय म्हणलं, पोरं जवळ घेतली. मला वाटलं जरा बोलल्यामुळं त्यांना वाईट वाटलं असेल, पण ते थांबलं नाही तर घरात. पोरं जवळ घेऊन शिना कुठे गेले तर काय मला काय कळलं नाही त्यांचं. काय मी करू, कुठं हुडकू आता? मी अजून पण तुम्हाला सांगते अव, तुम्ही कुठं असाल तिथनं या घरी. पोरं लय येड्यावानी करायला लागली ती, काय कळ नाही मला. पोरं अन्न पाणी सुद्धा खायना ती. पोरं मला दोष द्यायला लागले ती, तुझ्याकडं काय तर चुकलंय, तू पप्पाला काल बोलली, आम्ही तुझा साथ दिला, पप्पासारखं बोललो नाही म्हणून पप्पा गेलं. अहो माया हाय पोरांना तुमची, आणि तुम्ही पण करताय पोरांची माया, मला माहीत आहे. असं माझा तुझा संबंध नाही म्हणल्यानं संपत नसतंय. राग असतंय डोक्यात काय तर माणूस रागाच्या झिटीत बोलतं, प्रत्येक जण बोलतं, तुम्हीच नाही बोलत. माझं काय अजून पण मी म्हणते तुम्हाला, चुकलं असलं तर मला माफ करा. तुम्ही या घरी, माझ्यासाठी येऊ नका तुम्ही, तुमच्या लेकरांसाठी तुम्ही घरी या. पोरांना लोकाय तोंडाकडे बघायला लावू नका. या घरी, आपण दोघं बसू, बोलू, काय झालंय काय नाही आपल्या दोघात मिटवू आपण दोघं शांतपणे, डोकं शांत ठेवून शिना. कारण की हे असं जर आपण बोलत गेलो तर आपलं ही गैरसमज वाढत जाणार आहेत, आणि गैरसमज वाढत गेलं की भांडण आपल्या दोघाचं लागत राहणार आहे. त्यात आपण दोघं पण एकामेकाला समजू शकत नाही. त्यामुळं आपल्याला शांत डोकं ठेवून शिना एकामेकाला समजवण्याचा प्रयत्न करू. दोघाचं जी मनात काय आहे ती बाहेर काढून टाकून आपल्या लेकरांकडे बघून आपण विसरून जाऊया. मला एवढं म्हणायचं आहे तुम्हाला. तुम्ही जिथं कुठं असाल तिथनं घरी या. बाहेर जाणं राहणं काय खरं नसतं. आपलं घर ते आपलं घर असतं. मला माहीत आहे रागाच्या जिटीत बोलला तू, जा म्हणलात, पण मी गेली नाही. तू जा, इथं थांबू नको. पण मी लापाटावणी इथंच बसली की व. गेली का तुम्हाला सोडून? मी लापाट झाली का ना? गेली का मी तुम्हाला सोडून कुठं? मला काय तर तुमची माया किंवा असेल का नसेल व? काय तर माझ्या मनात तुमच्याबद्दल असेल का नसेल? जर माझ्या मनातच काय नसती माया दया तर मला क्षण लागला नसता तुम्हाला सोडून जायला. पण मी ती केलं नाही. तुम्ही किती मला बोलला पण मी घट्ट काळीज करून तुमच्यापाशीच थांबली.
का तर मला तुमच्याबद्दल मनात प्रेम आहे, माया आहे. आपण जर गेलो तर आपलं मागलं कसं व्हायचं ह्याचा मी विचार केला. आपल्या लेकरा बाळाचं, आपल्या गुराढोराचं कसं व्हायचं, मी सगळ्याचा विचार केला. चार दिवसाचं भांडण पण आपल्या घराचं वाटोळं होतंय ह्याचा मी विचार केला. तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न म्या केला. पण जी कोण तुमचं कान भरतंय त्याला मला एकच सांगायचं, अशी जर घर एखाद्याशी उद्ध्वस्त तुम्ही करत असाल, देव भगवंत तुमचं सुद्धा घर उद्ध्वस्त करल. लेकरा बाळातनं जर त्यांचा बाप तुम्ही तोडत असाल तर तुम्हाला पण कोणतर असेल मागं पुढं, तुमची पण तुटतेल. ज्यावेळेस आपलं जवळचं नातं आपल्यापासून जरा तुटत चाललं कसं होतं ना, त्यावेळेस तुम्हाला पण कळल. आज बाप त्यांचा एका शब्दानं लेकरासनी दुखवत नव्हता कधी कधी, खाय प्याय पोराशींना कमी केलं नाही. तीच बाप आज घरातनं बाहेर जावा म्हणला, कारण तुम्ही आहे त्याला. जी कोण तुम्ही ह्यांचं कान भरतंय का नाही ते आहे ती. आम्हाला आमच्या माणसापासून दूर करणाऱ्यानं तुम्हाला एकच सांगते शेवटचं, आमचा माणूस आम्ही दूर होऊ देणार नाही. आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आणि आमचा माणूस आम्ही जवळ आणणार. जे बाहेर गेलाय का नाही आम्ही हुडकून आणणार, आम्ही बघणार कुठं आहे तर काय आहे तर कुठं ना कुठं त्यांनी गावतीलच गी. ते मोबाईल स्विच ऑफ झालाय, चार्जिंग संपली का स्विच ऑफ केला ही पण मला कळलं नाही. काय करू मी बघा, एखाद्याचं घर उद्ध्वस्त व्हायला सेकंद सुद्धा लागत नाही. तर एक चुकी माणसाला लय महाग पडती, कळत नाही माणसाला. माणूस रागाच्या चिठ्ठीत काय बोलून जातं का नाही खरंच कळत नाही. आणि मी पण काल बोलली ह्यांना, बोलली मी सुद्धा काल, ह्यांचं सुद्धा मन दुखलं असल. पण मी काय करू, जे शब्द त्यांच्या तोंडात नाही येते तर मला भाग पाडते ते बोलायला, ते शब्दच तसं आहे तर त्यांचं. पण आता काय जरी झालं तर माझ्या नवऱ्याला मी स्वतः त्यांच्या डोक्यात काय असतील ती काढून लेकरा बाळात त्यांना उभा करणार आहे. कुठं असतील तिथनं मी हुडकून आणणार आहे. आणि ज्यावेळेस ह्यांनी मला सगळं खरं सांगतेलं की कुणी सांगितलं, कुणी केलं, कोण जबाबदार आहे त्याला, त्या व्यक्तीला मी सोडणार नाही, अशी नाही सोडणार.
माझ्या लेकराबाळाचा हाल लावलेल्या माणसाला मी अजिबात सोडणार नाही. जी काय माझ्या नवऱ्याच्या डोक्यात घातलंय ना त्या माणसानं, त्या व्यक्तीनं, त्याला काय करीन ती मला सुद्धा माहीत नाही आता. काल गेलेलं अजून आलं नाही तर आम्हाला घरातनं बाहेर काढलं आणि स्वतः कुठं निघून गेले तर काय सुद्धा कळलं नाही बघा. ओंकारला फिरून ताप आलाय, काळजी करायला लागलाय, म्हणतोय पप्पा कुठं गेलं आणि कुठं नाही. फोन केला रात्री, फोन पण उचलना तर सकाळ धरणं आता फोन स्विच ऑफ सांगतंय. नेमकं आता कुठं आहे तर खाल्लंय पिल्लंय, टेन्शनमध्ये कुठं गेले तर काहीच कळलं नाही. खरं माणसाला टेन्शन वाईट असतंय, माणूस रागाच्या झिटीत काय करेल काय सांगता येत नाही. पण आ?
मम्मी, तू इतकं पप्पाला बोलली नसती तर पप्पाने तसं केलं पण नसतं.
होय र, आता मलाच वाटायला लागलंय नसती बोलली ग बसली असती, ह्यांनी कुठे गेलं नसतं. पण तुम्ही आव व्हिडिओ बघत असला तर घरी या, कुठे गेलाय तुम्ही, असं येड्यावणी करू नका. लेकरं बाळा आहे ते आपल्याला. पण मी म्हणते का लोकाचं ऐकायचं आहे? तुमच्या मनात होतं ना मी जायचं, पण मला तर काल तुम्ही जाऊ द्यायचं होतं किंवा आम्ही जायच्या आधीच तुम्ही कुठं निघून गेलाय. आ पण आता मी कुठं म्हणून तुम्हाला हुडकू सांगा. तुम्ही कुठं असाल तिथनं घरी या, लेकरं काळजी करायला लागली ती या. पण असं कुठपर्यंत करायचं सांगा बरं, कुठपर्यंत? लेकरं चुटू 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 लागले ती करायला, नीट जेवण ती का नीट अभ्यासवर त्यांच्यात ध्यान जायना, शाळेवर ध्यान जायना. लेकरं सुद्धा अशी पाक कावऱ्या बावऱ्या झाली ती या. तुम्ही या घरी, मी अजून पण सांगते. रात्री फोन केला तरी फोन उचलला नाही, मामांनी केला मामांचा पण फोन उचलला नाही. मला काळजी लागली नेमकं आता कुठं आहेत आणि कुठे गेल्यात. मी लेकरं ही दोन घेऊन शिना काय करू सांगा बरं. तुम्ही घरी यावं, मी तुम्हाला एक शब्दसुद्धा बोलत नाही आता. काय मी तुम्हाला भांडत नाही, काय म्हणत नाही, काय बोलत नाही. माझ्याकडं जरी काय चुकलं असतं तर मी तुम्हाला माफी मागते, पण तुम्ही घरी या, तुम्ही सांगाल तसं वागते, पण असं आम्हाला सोडून कुठं जाऊ नका. तुमच्याशिवाय आम्हाला जगणं होणार नाही हो. कुठे गेला हो तुम्ही? गाडी घेऊन गेला नाही काय नाही, आपली गुरं आहे ती, कसं मी हँडल करू सांगा एकटी सगळं. तुम्ही असं कवा करत नव्हता किंवा का असं वागायला लागला या? जेवण करना ती पोरं, काय खाय पिना ती, पाणी पिना ती, आण खायना ती. बापानं जर असं करायचं म्हणलं तर लेकरांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? काय मला माहीत आहे, पण तुम्ही कोणच्या टेन्शनमध्ये जगता हे आम्हाला कळना. आमच्या संग बोला, तुमच्या मनात काय चाललंय आम्हाला सांगा, आम्हाला कळल. तुम्ही एकटं जर ती मनात काय घेऊन बसत असाल तर आम्हाला कसं कळायचं? बोलल्याशिवाय कसं आम्हाला कळायचं? आम्हाला सांगा तुम्हाला काय अडचण असली तर आपण चौघं मिळून शिना ती अडचण दूर करू. पण असं टेन्शनमध्ये राहून जगू नका. तुम्हाला पण त्रास आहे ना, आम्हाला पण त्रास होतोय.
तुम्ही एकटं लढू नका व. चुकलं असलं माझ्याकडं काय, मी बोलली असेल टेन्शनमध्ये, मी माफी मागते तुमची, चुकलं माझं, पण मला तुमची गरज आहे. तुम्ही आला तर लेकरांच्या चेहऱ्यावर हसू येईल. लेकरं रातच्यानं येड्यावणी लागली ती करायला, पप्पाला फोन लाव, पप्पा कुठं आहे तर बघ. मी आता कुठं बघू तुम्हाला सांगा? कुठं गेलाय ती जर मला माहीत नाही तर कुठं म्हणून मी बघायची? आता मी भैयाला बोलवून घेणार आहे, आमच्या भाच्याला. त्यांना सांगणार आहे असं नव असं काल गेल्या तर त्यांना काय माहीत नाही. मग त्यांनी बघत्याला कुठं तर जाऊन शिना.